आपल्या सर्वांचं जीवन फिरतं. आवड, आवड हा शब्द एवढा चिंतनीय चिंतनीय आहे की कितीही चिंतन केलं तरी तो कमीच पडणार. त्यामध्ये जीवाची आवड, देवाची आवड आणि संताची आवड अशा तीन आवडीचे प्रकार पडतात. जीवाची आवड, आता जीवाची आवड म्हटलं की लहान मुलांची आवड, महिलांची आवड, पुरुषांची आवड आणि देवाची आवड आणि संताची आवड. आता लहान मुलांना काय आवडतं? लहान मुलांना जास्तीत जास्त खोड्या करायला आवडतं. कुठे जर असलं ना शांत बसणार नाही, कुठं उभं राहिलं ना काहीतरी उचकणार, हा त्याचा स्वभाव आहे. लहान मुलांना खोड्या करायला आवडतं. एके ठिकाणी काल्याचं कीर्तन झालं आणि असं एक लहान मुलगा होता. म्हणला, बाबा आमच्या घरी चला ना चहा प्यायला. आता चहा प्यायला बाबांना वाटलं लहान मुलगा आहे, आग्रह करतोय, मग आपण जाऊ याच्या घरी चहा प्यायला. आता चहा प्यायला घरी गेल्याच्या नंतर आईला म्हणतो, आई बाबांना मी आणलंय आणि चहा कर. आई म्हणती, मेल्या मुडद्या, अरे तो बापावरच गेला का? बापा असंच करत होता आणि या वारकऱ्याला आणि त्या वारकऱ्याला कर चहा कर जेवण. आवड ज्याची त्याची. आई कर ना ग, बाबांना मी बोलून आणलंय. अरे म्हणे मेल्या, चहाला का करत नाही तो? असं कर, त्या डेऱ्यामध्ये ना ताक ठेव.